नमस्कार मैत्रिणींनो, Prakam creations and recipesच्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक खास असा आयुर्वेदिक काढा. यामध्ये आपण वापरला आहे गवती चहा आणि आलं. थंडी ताप घालवण्यासाठी हे उत्तम आहे. तसेच तुळशी, मिरे हे कफ कमी करण्यासाठी गुणकारी ठरतात. दालचिनी आणि ओली हळद हे तर उत्तम अँटीऑक्सिडंट्स आहेत. चवीसाठी आपण वेलची आणि जायफळ घातलं आहे आणि साखरेऐवजी आपण गुळाचा वापर केलेला आहे, ज्यामुळे आपल्या शरीराला लोह मिळतं आणि त्याची काढ्याची चवसुद्धा आपली वाढवतो. तर आता आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 ते 5 लवंगा, 10-12 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 हिरवी वेलची आणि जायफळचा तुकडा असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. इथे थोडंसं जाडसरच आपण क्रश करून घेतलेलं आहे. ते आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. ह्या मसाल्यामुळे खूपच सुंदर काढ्याला चव येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आता आपलं हे वाटून झालेलं आहे. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. 1 इंच ओली हळद आहे. व्यवस्थित ते आपण थोडंसं कुटून घ्यायचं आहे जाडसर. हे जाडसर कुटून छान उकळ काढायची आपल्याला, त्यामुळे त्याची चव खूपच छान येते. तुम्ही बघू शकता आता इथे मी असं व्यवस्थित ठेचून घेतलेलं आहे. अशा प्रकारे जाडसर कूट करून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये 4 कप पाणी घेतलेलं आहे. पाणी गॅसवरती छान उकळी आली की मग आपण एक एक करून यामध्ये सगळे मसाले घालणार आहोत. आता हा जो जाडसर वाटून घेतलेला मसाला होता तो आपण या पाण्यामध्ये घालायचा आहे. त्यामध्ये तुळशीची पानं घालायची आहेत आपल्याला. 10 ते 12 तुळशीची पानं मी यात घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा 1.5 चमचा गवती चहा छान धुवून ठेवला होता, धुवून सुकवलेला गवती चहा आहे, त्याच्या काड्या आपल्याला त्यात घालायच्या आहेत. त्यानंतर आलं आणि कच्ची हळद जी आपण ठेचून घेतली होती तीसुद्धा त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपण हा पाववाटी गूळ यामध्ये घालणार आहोत आणि गॅस मोठा करून एक छान उकळी काढायची आहे. अतिशय सुंदर असा चवदार काढा तयार होतो. हळदीमुळे याला रंगसुद्धा खूप छान येतो. आता मोठ्या गॅसवरती 10 मिनिटं हा उकळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे छान उकळी आलेली आहे, रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे काढ्याचा, खूप छान वास येतो आहे इथे. अतिशय सुंदर असा मसाल्यांचा मस्त वास सुटलेला आहे. 10 मिनिटं झालेले आहेत, मी हे उकळत ठेवलेलं आहे बारीक गॅसवरती. त्यानंतर तसेच मी चहा मसाल्याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, ती सुद्धा तुम्ही एकदा नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. छान छान रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा नक्की बघा. आता आपल्या काढ्याला छान उकळ आलेली आहे. आता आपण त्याला गाळून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा घट्ट छान काढा तयार झालेला आहे. हा काढा घेतल्यामुळे तुमची इम्युनिटी नक्कीच वाढेल. शक्यतो हा काढा आपण थंडीमध्ये किंवा खूप पाऊस पडत असेल तरच घ्यावा, उन्हाळ्यामध्ये घेऊ नये, कारण त्याचं उष्ण प्रकृती असते तर तो गरम पडू शकतो. तर अतिशय सुंदर असा चवदार काढा तयार झालेला आहे. आता अशाच रेसिपीसाठी आपण भेटूया पुढच्या भागात. बाय.